नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, पूजाचे पप्पा आता पार्सल घेऊन चाललेले आहेत आणि हे पार्सल आहेत पुण्याचे आणि मुंबईचे. तर बघू शकतो मी बाईकवर छान असे मस्त बांधून घेतले त्यांनी मस्त. आणि आता चालले तर संध्याकाळचे पाच वाजलेत, कारण मुंबई पुण्याला आमच्याकडून गाडी जाते संध्याकाळी नऊ ते दहा नंतर जाते, म्हणून हा एक टायमिंग आहे. तर बघा चालले आता. तर अशा पद्धतीचे आमचे बॉक्स असतात बघा, खूप मोठे मोठे बॉक्स आहेत.
पुढे पुढे जाताना
आणि आता चालले बरं ते. तर आज छोटासाच व्हिडिओ बनवला मी, शॉर्टकट व्हिडिओ. तर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.